नमस्कार, मी Ashvin Mahajan. तुम्ही लोकमत पाहताय. महाराष्ट्राची बातमी या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक ashish jadhao sir आणि आपला आजचा विषय आहे आम्ही हिंदू आहोत हिंदी नाही असं म्हणत raj thackeray पेटलेले आहेत. raj thackeray काय, महाराष्ट्रातील अनेक नेते पेटलेत. अनेक असे लोक आहेत जे आपल्या भाषेवर प्रेम करतात, मराठीवर प्रेम करतात, ते देखील पेटलेले पाहायला मिळत आहेत. विषय असा आहे की नवं शैक्षणिक धोरण जे आहे त्याची अंमलबजावणी 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून केली जाणार आहे आणि तिथे पहिलीपासूनच मराठी, हिंदी आणि इंग्रजी हे तिन्ही विषय सक्तीचे केले जाणार आहेत. याआधी आपण पाहिलं की मराठी आणि इंग्रजी हे दोन विषय सक्तीचे असायचे, हिंदी हा ऑप्शनल विषय असायचा. हिंदी हा शिकवला जात होता अनेक ठिकाणी, पण त्याला पर्याय संस्कृत म्हणून काही ठिकाणी शिकवला जात होता. पण आता तिन्ही म्हणजे हिंदी ही सक्तीची अनिवार्य केलेली आहे. त्यावरूनच सध्या वातावरण पेटलेलं आहे. महाराष्ट्रातून अशी चर्चा होते की हिंदी ही सक्तीची नको, कुठेतरी ही प्रादेशिक भाषा आहे, ती भाषा सक्तीची आणि इंग्रजी सक्तीची असावी, हिंदी नको आहे. हिंदी हा माणूस म्हणजे महाराष्ट्रातला किंवा जे काही प्रादेशिक म्हणजे महाराष्ट्र असेल, दक्षिणात्य राज्य असतील, गुजरात असेल, पश्चिम बंगाल असेल, तिथे त्या त्या राज्याची एक भाषा आहे, त्याला प्राधान्य दिलं जावं. हिंदीची कुठेतरी सक्ती नको किंवा ती लादली जाऊ नये असा यामागचा उद्देश आहे. नवीन शैक्षणिक धोरण जे आलंय त्यानुसार आधी जो फॉर्म्युला होता 10 2 3 म्हणजे 10वी, त्यानंतर 11वी, 12वी आणि पुढे 3 असा जो फॉर्म्युला होता त्याऐवजी आता 5 3 3 4 म्हणजे आधी माध्यमिक, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक असं वर्गीकरण केलं जात होतं. आता तसं नाही आहे. आता पायाभूत स्तर, पूर्वतयारी स्तर, पूर्व माध्यमिक स्तर आणि माध्यमिक स्तर अशा पद्धतीने 4 टप्प्यामध्ये शिक्षण जे आहे ते दिलं जाणार आहे आणि एकूणच जो आराखडा तयार केला गेला आहे त्याला मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे 2025-26ला पहिली इयत्ता पहिलीपासून ते सुरू होईल. 2026-27 दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावीपासून ही अंमलबजावणी केली जाईल. 2027-28 पाचवी, सातवी, नववी आणि 11वीमध्ये याची अंमलबजावणी केली जाईल. तर 2028-29ला इयत्ता 8वी, 10वी आणि 12वी असा जो काही नवीन जे धोरण आहे त्याची अंमलबजावणी या पद्धतीने केली जाणार आहे. नवीन शैक्षणिक धोरणाची चर्चा होत असली तर महाराष्ट्रात चर्चा रंगली आहे ती हिंदी सक्तीची केली गेली याची. आणि हिंदी म्हटलं की पहिले महाराष्ट्रातले नेते raj thackeray किंवा मनसे हेच समोर येतात, कारण की मराठी भाषा महाराष्ट्रात आपण आधीच पाहतोय, मुंबई असेल, पुणे असेल किंवा मुंबई ठाणे या पट्ट्यात जो आहे तो कुठेतरी उत्तर भारतीय लोक आलेले आहेत, त्यामुळे हिंदीचा प्रभाव जाणवतो. अलीकडेच आपण वाद पाहतोय की हिंदी में बोलो किंवा मराठी बोलणार नाही अशा सगळ्या गोष्टी समोर येतात. गुजराती मराठी ही वाद रंगतो. भाषिक वाद जो आहे तो महाराष्ट्रात विशेषतः मुंबई ठाणे पट्ट्यात रंगताना दिसतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर हा जो काही निर्णय आलाय त्यामुळे पुन्हा वाद पेटणार असं दिसतंय. raj thackeray तर थेट म्हणाले की आम्ही मैदानात उतरू. तर तुम्हाला काय वाटतं, महाराष्ट्रात मराठी इंग्रजी असताना हिंदी सक्तीची करणं, दक्षिणात्य राज्यात तर टोकाचा विरोध होतोय, तोच प्रयोग महाराष्ट्रात होतोय. हिंदी पहिलीपासून सक्तीची असणं योग्य आहे की नाहीये? राज ठाकरेंचं जे काही मत आहे त्यावर तुम्ही कसं बघताय?
दोन तीन गोष्टी यामध्ये खूप महत्त्वाच्या आहेत की एक तर प्रादेशिक अस्मिता, मग ती प्रादेशिक अस्मिता दक्षिणात्य राज्यांची, खास करून त्यामध्ये तामिळनाडू, केरळ, तेलुगू, तेलंगणा ही राज्य. त्यातल्या त्यात आज आपण असं बघतोय की तामिळनाडूचा हिंदीला खूप विरोध आहे आणि केरळमध्ये सुद्धा RSS इतक्या काळापासून सक्रिय आहे, पण अजूनही तिथे काँग्रेस आणि डाव्यांवरती भाजप RSS मात करू शकत नाहीये, मग ते कोणत्याही धोरणाच्या बाबतीत असू दे. तामिळनाडूमध्ये अलीकडंच आपल्याला माहिती आहे की राज्यपालांनी विधेयकाची मंजुरी अडवून धरली. सुप्रीम कोर्टाने राज्यपाल रवी यांना फटकारलं, त्यांच्या अपरोक्ष विधेयकं मंजूर करा अशी सांगितली. सांगायचं तात्पर्य असं आहे की हिंदीचं जे आक्रमण आहे, मग ते भाषिक असेल एवढंच नाही तर हिंदीमध्येच व्यवहार हा झाला पाहिजे याचा आग्रह असेल, याला दाक्षिणात्य राज्यांचा आधीपासून विरोध आहे. एकूणच हिंदी मानसिकता आमच्यावर लादू नका असा सुद्धा अट्टहास हा दाक्षिणात्य राज्यांमधल्या प्रादेशिक पक्षांचा राहिला. म्हणजे मग स्टॅलिनची DMK असू दे, अगदी AIADMK बरोबर निवडणूक पूर्व आघाडी केली असं भाजपनं जाहीर केलं आत्ता 4-5 दिवसांपूर्वी. नंतर AIADMKनं सांगितलं की नाही, ते निवडणुकीसाठीच आहे, इतर मुद्द्यांवर आणि इतर काळामध्ये भाजप बरोबर आमची युती नसेल. सांगायचं तात्पर्य असं आहे की हिंदीचं आक्रमण, मग ते भाषिक असू दे, वांशिक असू दे किंवा प्रादेशिक असू दे, ते दाक्षिणात्य राज्य नाकारतायत. महाराष्ट्र हे एक असं राज्य आहे मधल्यामध्ये की ज्यावरती पहिले प्रयोग होतात. एवढंच नाही तर हे प्रयोग आता महाराष्ट्रामध्ये सहज पार पाडले जाऊ असा प्रयत्न हा केंद्र सरकारचा राहिलाय, कारण महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल झालाय. गेल्या 3 वर्षापासून महायुतीची सत्ता आहे, पुन्हा नव्यानं महायुती सत्तेत आलेली आहे, आता भाजपचा मुख्यमंत्री आहे. कर्नाटक हे जे राज्य आहे तिथे काँग्रेसची सत्ता सध्या आहे आणि कर्नाटकामध्ये त्यांनी कर्नाटक फर्स्ट, कानडी अस्मिता याच्या पलीकडं बाकीचं काही नाही. मग ते मराठीलाही सीमा भागामध्ये आडकाठी घेतायत, हिंदीलाही घेतायत आणि कानडी भाषा सगळं काही आहे. कन्नडिगांचंच कन्नडा किंवा कन्नडिगांचंच कर्नाटक अशा पद्धतीनं कोणतंही सरकार असू दे, भाजपचं आधीचं, आता काँग्रेसचं कर्नाटकामध्ये ते चाललेले आहे. गोव्यामध्ये आता भाजपचं स्थिर सरकार गेल्या 5-6 वर्षांपासून आहे. त्याचा परिणाम असा झाला, भाजपला हवं ते गोव्यात भाजप करतंय, तेव्हा गोवा हे साऊंड स्टेट आहे. तसंही ते जो पर्यटनातनं महसूल येतो तो आणि उरलेला खनिकामातनं किंवा खनिकर्म जो महसूल आहे त्यावरती गोवा हे स्टेट चालतं, कॅसिनोजवर चालतं. मग राहिली बंगाली अस्मिता पश्चिम बंगालची, तर तिथं ममता दिदी समोर भाजप निष्प्रभ आहे आणि बंगाली लोकांची अस्मिता ही भाषेला घेऊन खूप ज्वलंत आहे. भाषेच्या बाबतीत ते कॉम्प्रोमाइज करत नाहीत. म्हणजे कोलकातामध्ये हिंदी सर्रास बोलली जाते, पण ती बंगाली वळणाची असते, तोंडाचा चंबू करून बोलणे तसं. आणि त्याचबरोबर ते तिथे पूजेला सुद्धा देवीच्या मांस, मच्छी, मटण याच्यामध्ये ते हिंदीचं आक्रमण सहन करत नाही. महाराष्ट्र एक असं राज्य मधल्यामध्ये आहे की जिथे भाषिक आक्रमणही आहे. म्हणजे raj thackeray असू देत, आधी दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असू देत, त्यांनी ते वेळोवेळी ही आक्रमणं परतवून लावली. म्हणजे कशी की मराठीला कमी लेखणार नाही, मराठी दुय्यम होता कामा नये. जसं बाळासाहेब ठाकरेंचा आग्रह असायचा की केंद्रीय आस्थापनांमध्ये सुद्धा मराठी माणूस आणि मराठी भाषा यांना कमी लेखन, त्यांना हीन वागणूक कोणी देणार नाही, याचा त्यांचा अट्टहास असायचा. अगदी एअर इंडियापासून वेगवेगळी जी आस्थापनं होती तिथं त्यांनी आंदोलनं केली. मग मराठी माणसाची भरती असेल, मराठी माणसाच्या पदोन्नत्या असतील, मराठी भाषा ही व्यवहारातली असावी, मराठी बोलल्यावरती साईड पोस्टिंग देते म्हणूनही बाळासाहेबांनी अनेक वेळा पत्र लिहिलेली आहेत. आणि ते खाजगी आस्थापनांमध्ये सुद्धा किंवा निमशासकीय आस्थापनांमध्ये. सांगायचं तात्पर्य आहे की तोच किल्ला आता raj thackeray लढवत आहेत त्यांच्या पद्धतीनं. आणि राज ठाकरेंचं असं आहे की मराठीला कमी लेखून, मग इंग्रजी असेल, हिंदी असेल किंवा इतर कोणतीही भाषा असेल, एवढंच नाही तर मराठी आणि महाराष्ट्राला कमी लेखून केंद्र सरकार असेल किंवा भाजप असेल, हे आमच्यावरती वरचढ ठरणार नाहीत. यामध्ये बफर म्हणून एक आडकाठीसाठी गतिरोधक म्हणून raj thackeray काम करतायत. आणि राज ठाकरेंचं ते एक वैशिष्ट्य आहे की एकीकडं भाजपशी ते व्यवस्थित नीट व्यवहार करूनही आहेत, भाजपला कसं ठेवायचं कसं वागवायचं त्यांना नीट कळतंय. आणि दुसरीकडे विरोधी पक्ष सध्या गलितगात्र झालेला आहे, त्यांना विरोधी पक्षाची स्पेसही खुणावते आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे शिवसेना जी दोन तुकड्यांमध्ये विभागली गेलेली आहे, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडं मराठीचा अजेंडा आहे, हिंदुत्वाचा अजेंडा आहे, पण त्यावरती आता मराठीवरती राज ठाकरेंच्या मनसेनं प्रश्नचिन्ह उभं केलंय आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती भाजपनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत आणि ते त्या कश्मकशमध्ये पुढे चाललेले आहेत. म्हणजे कालचं जे विधान आहे उद्धव ठाकरेंचं की मी भाजपला सोडलं, हिंदुत्व सोडलं नाही, म्हणून मुसलमान किंवा मुस्लिम समाज माझ्या मागं आलाय की मी भाजपला सोडलं. आता हे जे विधान आहे, मला आज वाटलं त्याचे खूप पडसाद उमटतील, पण ते काही उमटले नाहीत. कारण भाजपच्या हे लक्षात आलंय की महाराष्ट्रातला जो 11-12% मुस्लिम मतदार आहे किंवा मुस्लिम समाज आहे तो आत्ता बऱ्यापैकी एक गठ्ठा उद्धव ठाकरेंसोबत आहे. उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून तो काँग्रेस बरोबर आहे. काँग्रेस आणि उद्धव ठाकरे वेगवेगळे झाले तरच मग मुस्लिम मतं विभागली जातील. अगदी मुंबईमध्ये सुद्धा एक गठ्ठा मुस्लिम मतं ही उद्धव ठाकरेंच्या मागे जातील की काय असं काँग्रेस नेत्यांनाही वाटतंय. सांगायचं हे आहे की मराठीचा मुद्दा जो आहे तो राज ठाकरेंनी पकडून ठेवलेला आहे. उद्धव ठाकरेंकडनं तो निसटल्यासारखा दिसतोय. हिंदुत्वाचा मुद्दा राज ठाकरेंची तशी टेरिटरी कधी राहिली नाही. जरी त्यांनी स्वतःला हिंदू जननायक असं म्हणून घेणं आता अलीकडे पसंत केलेलं आहे, तरी पण ती त्यांची कोअर कॉम्पिटन्सी नाहीये हिंदुत्वाची. ती मराठीला धरून हिंदूंना घेऊन ती आहे. आणि म्हणून मग raj thackeray जेव्हा मतं मांडतात ती खूप टोकाची मतं आहेत. त्यांच्या प्रत्येक भाषणामध्ये अलीकडे ते सरप्राईज देत आहेत, धक्कातंत्राचा वापर करतात आणि तो धक्का मोदी, शहा आणि भाजपला देत आहेत. देवेंद्र फडणवीसांना ते इतका धक्का देत नाहीत, कारण ते त्यांना सांभाळून आहेत, कारण ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. पण raj thackeray हे इतके मुसद्दी राजकारणी आहेत की त्यांना माहिती आहे की जर का मराठीच्या मुद्द्यावरती मुंबईमध्ये आपल्याला आणखीन मतं मिळवायची आहे आगामी मुंबई महापालिकेमध्ये च्या निवडणुकीमध्ये, तर आत्ता हा जो विषय पुढे आलेला आहे की इयत्ता पहिलीपासूनच मराठी आणि इंग्रजी बरोबर हिंदी सक्तीची करणे. आतापर्यंत जसं अश्विन म्हणाला की हिंदी पहिल्या इयत्तेपासून सक्तीची नव्हती, पुढे आली तरी ती संस्कृत बरोबर ऑप्शन म्हणून यायची आहे, तर तुम्ही संस्कृत निवडा किंवा हिंदी निवडा. आता काय झालंय लक्षात घ्या, आता ना शालेय अभ्यासक्रमाचे पॅटर्न्स बदललेले आहेत. ICSE, CBSE यामुळं महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाचा पण पॅटर्न बदलता चाललेला आहे. त्यात आता हे जे राष्ट्रीय शिक्षण धोरण आहे त्याची अंमलबजावणी प्रत्येक राज्याला करायची आहे. पण भाषिक सक्ती ही एखाद्या राज्यावरती लादली जात नाही. लादली गेल्यावरती राज्य सरकारचा तो अधिकार आहे की आमच्या राज्याच्या शिक्षण धोरणामध्ये कोणत्या भाषेला किती महत्व असावं. आपण आपले जे भूमिपुत्र आहेत त्यांना प्राधान्यानं अगदी खाजगी क्षेत्रातही नोकरीस प्राधान्य ठेवतो की इथली जागा घेताय, इथल्या कर सवलती आणि इतर प्रकारच्या सवलती घेता आहात, तर मग भूमिपुत्रांना प्राधान्य द्या. तसंच भाषेच्याही बाबतीत आहे. मराठी भाषा ही अनिवार्यच आहे. मग कोणतंही कार्यालय असू दे, केंद्र सरकारचं का असू दे, रिझर्व्ह बँकेची शाखा का असू दे, की अगदी राष्ट्रीयकृत बँकांच्या शाखा असू दे, तिथं मराठी ही हिंदी इंग्रजी बरोबर कंपल्सरी आहे. फलक लावावेच लागतात.
पण अनेक वेळा या नियमाला फाटा फोडला जातो, इंग्रजी आणि हिंदीच. आणि काही ठिकाणी मुंबईमध्ये असे प्रकार आलेच की त्या त्या भाषेचा तिथे लोकांचा एक गठ्ठा जमाव आहे एखाद्या नगरामध्ये किंवा एखाद्या परिसरामध्ये, तर तिथं ती ती भाषा, खास करून तामिळ, तेलुगू, गुजराती, घाटकोपर सारख्या ठिकाणी, तर त्याला विरोध मात्र मनसेनं हल्ली खूप वाढवलेला आहे की मुंबईमध्ये, जी मुंबई महाराष्ट्राची आहे, ज्या मुंबईसाठी महाराष्ट्रानं खूप किंमत मोजलेली आहे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये, आपले 106 हुतात्मे इथं संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात गेलेले आहेत, तेव्हा आपण मराठीवरती नो कॉम्प्रोमाइज, नो तडजोड, भाषिक सक्ती फक्त मराठीची होईल, तीही महाराष्ट्रात होईल, महाराष्ट्रात नाही होईल तर कुठं होईल, असा तो विषय राज ठाकरेंनी आता एका वेगळ्या लेवलला नेलेला आहे. आता जसं अश्विन म्हणाला, काय धोरण आहे, पहिल्या इयत्तेपासून इंग्रजी बरोबर हिंदी सक्तीची, यालाच विरोध केलेला आहे की इंग्रजी बरोबर हिंदी सक्तीची नाही, तुम्ही मराठी बरोबर हिंदी सक्तीची म्हणा. मराठी बरोबर तुम्ही आधी इंग्रजी दिली कारण ती इंटरनॅशनल कम्युनिकेशन लँग्वेज आहे, ती आंतरराष्ट्रीय स्तरावरती संपर्काची भाषा आहे, इंग्रजी ही असायलाच हवी. आम्ही तेही मान्य केलं, कारण इंग्रजीतनं अनेकदा व्यवहार हा वेगवेगळ्या कॉर्पोरेट सेक्टर्समध्ये इकडे तिकडे हा सुकर होतो. आणि आत्ता तुमचं जे internal mailing system, communication system जी आहे, अगदी व्हॉट्सअपपासून इतरत्र सगळीही ईमेल्स वगैरे ह्या सगळ्या इंग्रजीमध्ये जेवढ्या सोयीस्कर आहे तेवढ्या एखाद्या भाषिक फॉन्ट्सच्या नुसार किंवा त्यानुसार ती तेवढीशी नाही. तेव्हा इंग्रजी ही आता तशी म्हटलं तर ही जगमान्य संपर्काची भाषा आहे. पण आता इथे धोरणात काय आहे की मराठी, इंग्रजी आणि हिंदी इयत्ता पहिलीपासूनच, याच चालू आर्थिक वर्षापासून 2025 ते 26, आणि मग पुढे एक एक वर्ष एक एक बॅच जशी पुढे जाईल तसं ते पुढे जाईल. राज ठाकरेंनी आज विरोध दर्शवला. अनेकांनी सोशल मीडियावरती बातम्या आल्यावरती काल राज्य सरकारनं हा निर्णय घेतला की या चालू आर्थिक शैक्षणिक वर्षापासून 2025-26 पासून आपण इयत्ता पहिलीपासून मराठी इंग्रजी बरोबर हिंदी सक्तीची करू. त्याला विरोध दर्शवला, पण राज ठाकरेंनी आज कणखर भूमिका घेतली, आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही. सक्तीच्या हिंदीला महाराष्ट्रात इयत्ता पहिलीपासून आम्ही विरोध करतो आहोत. रामदास फुटाणे जे खूप हास्य कवी आहेत, चांगले विडंबनात्मक काव्य करतात, त्यांनी तर खूप छान उपहासानं एक चारोळी केलेली आहे आणि त्यांनी त्यांच्या शब्दामध्ये ते मांडलंय. हिंदीच्या प्रचाराचं काम हिंदी चित्रपट संगीतानं सर्व जगात केलंय, हे विद्यापीठालाही जमलं नाही.
हिंदी ही तिसरी सक्तीची भाषा असू नये. मराठीचे साहित्यिक विद्यार्थ्यांना नीट माहीत नाहीत, पुन्हा हिंदी साहित्यिक कशासाठी लागता? म्हणजे त्यांनी राज ठाकरेंसारखाच विरोध दर्शवला आहे, फक्त उपहासात्मक विडंबनात्मक दर्शवलेला आहे. raj thackeray यांनी पुन्हा ती त्यांची कठोर भूमिका मांडली आहे आणि एक खरमरीत पत्र, दोन पानी पत्र राज ठाकरेंनी आज जनतेला उद्देशून लिहिलेलं आहे. आणि हा मेसेज त्यांनी राज्य सरकारलाही दिलाय, केंद्र सरकारलाही दिलाय, सत्ताधारी भाजपलाही दिलाय. बरं, raj thackeray यांनी हे आज पत्र लिहिलं. लक्षात घ्या, या गेल्या 2 दिवसातल्या घडामोडी raj thackeray यांना महायुतीमध्ये आणण्याचे प्रयत्न सुद्धा चालले होते आणि भाजपच्याच सांगण्यावरनं एकनाथ शिंदे राज ठाकरेंच्या शिवतीर्थ बंगल्यावरती गेले होते. ती बातमी पुन्हा पुढे आलेली आहे की मुंबई महापालिकेची निवडणूक जी आता सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी आहे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी आरक्षणाला घेऊन, तिथे कदाचित हिरवा सिग्नल, हिरवा कंदील, ग्रीन सिग्नल हा पुढच्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मिळेल आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीच्या आधी किंवा नंतर या दरम्यान होतील. तर तेव्हापासून आत्तापासूनच raj thackeray यांना आपण हे आश्वासन देऊन ठेवूया की तुम्ही महायुतीचा भाग मुंबईपुरता, नाशिक, पुणे इथेही व्हायचा असेल तर कसा, खास करून मुंबई महापालिका. मुंबई महापालिकेमध्ये मोठा प्लेअर महायुतीतला भाजपा आहे, दुसरा प्लेअर मोठा हा शिंदेची शिवसेना आहे. पण भाजपला असं वाटतं की शिंदेच्या शिवसेनेकडं मुंबईत इतकं केडर नाहीये जितकं ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आहे. खास करून महिला आघाडी असेल, अँब्युलन्स सेवा असेल, शाखा शाखांचं जाळं असेल, हे अजूनही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आहे. मग अशा वेळेस जर का आपण निम्म्या जागा घेतल्या आणि निम्म्या जागा 227 पैकी जर शिंदेंना दिल्या तर आंशिक जागा शिंदेच्या कोट्यातून त्या महाविकास मनसेला जाव्यात. मनसे शिंदेसोबत महायुतीमध्ये येतील, अजित पवारांचा पक्ष 4-5 जागा घेऊन लढेल महायुतीमध्ये. त्यांना मुंबईत काही इंटरेस्ट नाही जेवढा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला पुण्यात, नाशिकमध्ये इंटरेस्ट असू शकतो. तेव्हा राज ठाकरेंना आपल्यासोबत ठेवायचं आणि ती जबाबदारी भाजप श्रेष्ठींनी ही एकनाथ शिंदेकडे दिली. म्हणतायत की तुम्हाला राज ठाकरेंच्या मनसेबरोबर जागा विभागून घ्यायची आहेत, मराठीच्या मुद्द्यावरती तुम्हालाही निवडणूक लढवायची आहे, राज ठाकरेंनाही लढवायची आहे, तुम्हालाही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधातच उमेदवार उभे करायचे आहे, राज ठाकरेंना सुद्धा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्याच विरोधात उमेदवार उभे करायचे आहेत आणि हे महायुतीतनं होईल आणि त्यासाठी चाचपणी करा. आणि लगेच दुसऱ्या दिवशी राज ठाकरेंनी आज भाजपला घरचा आहेर दिला हे पत्र लिहून. तेव्हा raj thackeray जेव्हा मराठीचा विषय येतो भाषिक सक्तीचा विषय येतो, मराठी माणसाचा विषय येतो, तिथं निवडणुकांचं राजकारण वेळप्रसंगी बाजूला सारतात. हा जो आजवरचा अनुभव आहे की ते एकदम त्यांच्या कळपात जात नाही, तो त्यांचा खाक्या अजूनही कायम दिसतो, ज्या अर्थी त्यांनी कालच्याच भेटीनंतर आज हे खरमरीत पत्र लिहिलंय. raj thackeray त्यांच्या पत्रात काय म्हणतायत? महाराष्ट्र नवनिर्माण सेना, raj thackeray, दिनांक 17/4/2025. सस्नेह जय महाराष्ट्र. राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा 2024 नुसार महाराष्ट्रात पहिलीपासूनच हिंदी ही भाषा अनिवार्य करण्यात येणार असल्याचे मी वाचले. आज मी स्वच्छ शब्दात सांगतो की ही सक्ती महाराष्ट्र नवनिर्माण सेना खपवून घेणार नाही. केंद्र सरकारचं सध्या जे सर्वत्र हिंदीकरण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत ते या राज्यात आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, ती एक देशातील इतर भाषांसारखी राज्यभाषा आहे. ती महाराष्ट्रात का म्हणून पहिलीपासून शिकवायची? तुमचं त्रिभाषेचं सूत्र जे काही आहे ते सरकारी व्यवहारापुरतीच मर्यादित ठेवा, त्याला शिक्षणापर्यंत आणू नका. या देशात भाषावार प्रांतरचना झाली आणि ती इतकी वर्ष टिकली, पण आत्ताच ही दुसऱ्या प्रांताची भाषा इथे महाराष्ट्रावर लादण्याचे का प्रकार सुरू झालेत? भाषावार प्रांतरचनेच्या तत्वालाच हरताळा फासला जात आहे. प्रत्येक भाषा ही सुंदरच असते आणि तिच्या जडण्या घडण्याच्या मागे एक दीर्घ इतिहास असतो, परंपरा असते आणि ती ज्या राज्याची भाषा असते त्या राज्यात तिचा सन्मान राखलाच गेला पाहिजे. महाराष्ट्रात जसा मराठीचा सन्मान इतर भाषिकांकडनं राखला गेला पाहिजे, तसा सन्मान इतर राज्यात त्या भाषेचा सर्व भाषिकांकडून ही राखला गेला पाहिजे. अगदी इतर राज्यात राहणाऱ्या मराठी जना त्या राज्याची भाषा आपली मानली पाहिजे, हा आमचा आग्रहच आहे. पण हे सोडून या देशाची भाषिक परंपराच खिळखिळी करणार असाल तर ते आम्हाला मान्य नाही. आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही आहोत. महाराष्ट्रावर हिंदीकरणाचा मुलामा द्यायचा प्रयत्न कराल तर महाराष्ट्रात संघर्ष अटळ आहे. या सगळ्याकडे पाहिलं तर लक्षात येतं की सरकार हा संघर्ष मुद्दामहून घडवत आहे. येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये मराठी विरुद्ध मराठी तर असा संघर्ष घडवून स्वतःचा फायदा काढून घेण्यासाठी हा सगळा अट्टहास सुरू आहे. या राज्यातील मराठी भाषिकांनी पण सरकारचा हा डाव समजून घ्यावा. त्यांना तुमच्या भाषेबद्दल विशेष प्रेम आहे असं नाही, असं काही नाही. त्यांना तुमची माती भडकवून स्वतःची राजकीय पोळी भाजून घ्यायची आहे.
आज राज्याची आर्थिक अवस्था बिकट आहे. सरकारकडे योजनांसाठी पैसाच शिल्लक नाही. मराठी तरुण तरुणी नोकरीच्या प्रतीक्षेत आहेत. कर्जमाफी करू असं निवडणुकीच्या आधी सांगितलं, पण पुढे ती केलीच नाही. त्यामुळं कर्जमाफीच्या आशेवर असलेला शेतकरी निराश आहे आणि उद्योग जगताने महाराष्ट्राकडे पाठ फिरवल्यासारखी परिस्थिती आहे. जेव्हा सांगण्यासारखं किंवा ठोस दाखवण्यासारखं काहीच नसतं तेव्हा फोडा आणि राज्य करा हा ब्रिटिशांचा मंत्र इथे वापरला जातोय अशी शंका यावी अशीच पावलं सरकारकडून उचलली जात आहेत. बरं, हिंदी भाषेची सक्ती महाराष्ट्रातच का? ही अशी हिंदीची सक्ती दक्षिणेच्या राज्यात कराल का? आणि करून तर बघा, तिथली सरकारच पेटून उठतील. पण इथलं राज्यातील सरकार आणि त्यातील घटक पक्ष निमूटपणे हे सगळं खपवून घेतात, म्हणून इथे ही सक्ती केली जात आहे. बाकीच्यांचं आम्हाला माहित नाही आणि आम्हाला देणं घेणं पण नाही, पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे खपवून घेणार नाही. पुन्हा आजच सांगतोय, महाराष्ट्रात जर पहिलीपासून हिंदी भाषा शिकवण्याची सक्ती इथे कराल तर ते खपवून घेतलं जाणार नाही. शालेय अभ्यासक्रमाचं हिंदीची पुस्तकं दुकानांमध्ये विकू दिली जाणार नाहीत आणि शाळांना देखील ती पुस्तकं विद्यार्थ्यांना वाटू दिली जाणार नाहीत, याची नोंद शाळा प्रशासनाने घ्यावी. प्रत्येक राज्यात त्यांच्या राज्यभाषेचाच मान राखला गेला पाहिजे. उद्या सर्व राज्यांमध्ये मराठी भाषा पहिलीपासून शिकवाल का? नाही ना. मग ही जबरदस्ती इथेच का? हा मुद्दा ताणू नये असं माझं सरकारला आवाहन आहे. पण या आवाहनाला आव्हान देणार असाल आणि हिंदी लादणार असाल तर मात्र संघर्ष अटळ आहे आणि ज्याला फक्त सरकारच जबाबदार राहील. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने लोकभावनेचा आदर करत हा निर्णय मागे तात्काळ घेण्याचे आदेश द्यावेत. माझ्या महाराष्ट्रातील तमाम मराठी मातांना, भगिनींना आणि बांधवांना, तसेच माझ्या मराठी वर्तमानपत्रात आणि मराठी टेलिव्हिजन चॅनल्समध्ये काम करणाऱ्या सर्व बांधवांना आणि भगिनींना देखील विनंती करतो की यात कोणताही वादविवाद न करता याचा निषेध आणि विरोध करावा. आणि हो, महाराष्ट्रातील इतर राजकीय पक्षांना जर थोडं जरी मराठी भाषेबद्दल प्रेम असेल तर ते देखील याला विरोध करतील. आज भाषा सक्ती करत आहेत, उद्या इतर सक्तीचे फतवे काढतील. म्हातारी मेल्याचे दुःख नाही, पण काळ सोकावतो. आपला नम्र raj thackeray. एवढं खरमरीत पत्र, ठोस भूमिका की हिंदी सक्ती महाराष्ट्रात चालणार नाही, आम्ही शाळांना सुद्धा मुलांना पुस्तकं वाटू देणार नाही, अगदी कोणाला पुस्तकं विकू देणार नाही, आंदोलन छेडू असा निर्वाणीचा इशारा हा राज ठाकरेंनी या पत्रातनं दिलेला आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की राज ठाकरेंना हे माहिती आहे की हिंदी करण्याचा प्रयत्न दाक्षिणात्य राज्यांमध्ये फेल चालला आहे. महाराष्ट्र हे सॉफ्ट टार्गेट आहे. आधी 3 वर्षांपूर्वी महाराष्ट्रातले 2 राजकीय पक्ष ज्या पद्धतीनं फोडायचं काम सुरू झालेलं आहे की आज राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 शकलं, शिवसेनेची 2 शकलं, मनसेच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये भाजपच्याच माध्यमातून याचिका गेलेली आहे असा संशय मनसेला येतोय. आणि त्या याचिकेवरती जर का केंद्रीय निवडणूक पासून इतर पार्टीजला किंवा संबंधितांना नोटिसा गेल्या तर राज ठाकरेंचा मनसे सुद्धा पक्ष सुप्रीम कोर्टाच्या कचाट्यात अडकतोय. आणि raj thackeray त्यासाठीच खूप चतुराईनं पावलं उचलतायत, पत्र लिहितायत, भूमिका घेतायत. त्यांना माहिती आहे त्यांची न्यूसन्स व्हॅल्यू, उपद्रव मूल्य हे त्यांनाच राखायचं आहे, दुसरं कोणी त्यांच्या मदतीला येणार नाहीये. तेव्हा ठाकरे ब्रँड जो मुंबईत चालतो तो आता विभागला गेलेला आहे. उद्धव ठाकरे, raj thackeray. पण raj thackeray ठाकरे ब्रँडची न्यूसन्स व्हॅल्यू, उपद्रव मूल्य कमी होऊ देत नाहीयेत. आणि त्यांनी या इयत्ता पहिलीपासून हिंदी सक्तीची या विषयाला कडाडून विरोध केलेला आहे. नुसता विरोध केला नाही तर आंदोलनाचा इशारा दिला आहे. आता राज्य सरकारची भूमिका, खास करून महायुती सरकारची भूमिका काय असणार आहे हे बघणं फार औत्सुक्याचं आहे. एकीकडे राज ठाकरेंना महायुतीसोबत ठेवण्याची कसरत आणि दुसरीकडे राज ठाकरेंचे इशारे आंदोलन झेलणे हे एक दुहेरी टास्क महायुतीसमोर, भाजपसमोर आहे.
एकूणच जी काही हिंदी सक्तीची महाराष्ट्रावर कुठेतरी टांगती तलवार आहे, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.